India 24 news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.
डिस्कळची वैभवी मदने चमकली सुवर्णपदकासह, उझबेकिस्तान आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेसाठी निवड. कुस्तीची गौरवशाली परंपरा असणाऱ्या सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील डिस्कळ या मातीतून पुन्हा एकदा सुवर्णकन्या घडली आहे. गावातील पैलवान वैभवी विक्रांत मदने हिने मिशन ऑलिम्पिक राष्ट्रीय कुस्ती स्पर्धा बेळगावी, कर्नाटक येथे 25 ऑक्टोबर 2025 रोजी झालेल्या स्पर्धेत 33 किलो वजन गटात सुवर्णपदक पटकावत महाराष्ट्राचं नाव उज्ज्वल केलं आहे. या उत्कृष्ट कामगिरीमुळे वैभवीची निवड आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धा उझबेकिस्तान येथे भारताचे प्रतिनिधित्व करण्यासाठी झाली असून संपूर्ण सातारा जिल्ह्यासह महाराष्ट्रासाठी ही अभिमानास्पद बाब ठरली आहे. वैभवी सध्या श्री शिवाजी विद्यालय डिस्कळ येथे इयत्ता 6वीमध्ये शिकत असून तिचे आजोबा पैलवान भीमराव शंकरराव मदने हे महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कुस्तीपटू आहेत. त्यांनी 1975 ते 1978 या सलग 4 वर्षामध्ये महाराष्ट्रासाठी सुवर्णपदके जिंकली होती. ते ऑल इंडिया, महाराष्ट्र, आंतरराष्ट्रीय रेल्वे आणि युनिव्हर्सिटी चॅम्पियन राहिलेले आहेत. वैभवीने आतापर्यंत खाशाबा जाधव कुस्ती स्पर्धा सातारा जिल्हा, खटाव मान केसरी कुस्ती स्पर्धा, मिशन ऑलिम्पिक महाराष्ट्र ऑलिम्पियनशिप आणि अलीकडीलच ऑल इंडिया कुस्ती स्पर्धा या सर्वांमध्ये प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. तिचा सराव सध्या मौलाली तालीम भैरवनाथ कुस्ती संकुल येथे सुरू असून आजोबा पैलवान भीमराव मदने यांच्या मार्गदर्शनाखाली ती आपले कौशल्य अधिक परिष्कृत करत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वैभवीचा सन्मान करून तिला आगामी कुस्ती स्पर्धांसाठी शुभेच्छा दिल्या. डिस्कळ आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ, कुस्तीप्रेमी आणि खेळाडूंनी वैभवीचे मनपूर्वक अभिनंदन करत तिच्या ऑलिम्पिक सुवर्ण पदकाच्या स्वप्नासाठी शुभेच्छांचा वर्षाव केला आहे.